पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक आहे, नवे पिंड ज्ञाने नवे तत्वज्ञाने, समाधान काही नवे तान माने, नवे योग यागे नवे भोग त्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे. श्रीराम. मंडळी, मनुष्य जन्माला आल्यापासून अंतिम श्वासाच्या क्षणापर्यंत ज्या वस्तूच्या शोधामध्ये असतो ती वस्तू कोणती असा जर आपण विचार करायला लागलो तर काही जण म्हणतील पैसा, काही जण म्हणतील मोठेपणा, काही म्हणतील मान सन्मान, काही म्हणतील ज्ञान, अशा प्रत्येकाचा वेगवेगळा निष्कर्ष निघेल. परंतु सर्वात महत्त्वाची वस्तू जी मनुष्याला पाहिजे असते, ज्या शोधात असतो मनुष्य, ती वस्तू जर कोणती असेल तर ती जीवनामध्ये असणारं समाधान ही वस्तू आहे. मनुष्याला समाधान पाहिजे असतं. समाधान ही चिरकाळ जीवाला असणारी गरज आहे, चिरकाळाची कायमस्वरूपाची गरज आहे. सुख हे माणसाला वेगळं, आनंद वेगळा आणि समाधान ही स्थिती वेगळी. समाधानाच्या स्थितीमध्ये मनुष्य निर्भर असतो, तृप्त असतो, कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी त्याला खंत नसते, कोणत्याही ठिकाणची कुठल्याही गोष्टीची त्याला भीती नसते. अशा सर्वसंपन्न अशा प्रकारचं जीवन त्या मनुष्याचं असतं, त्याला समाधान असं म्हणतात. आणि हे समाधान प्रत्येक जीवाला अपेक्षित आहे, पाहिजे आहे, त्याच्या शोधामध्ये तो असतो. पण समर्थ म्हणतात ते समाधान कोणत्या गोष्टीमुळे प्राप्त होतं हे समर्थांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. समाधान कशामुळे मिळतं हे सांगण्याच्या अगोदर समाधान मिळत कशामध्ये नाही हे समर्थांनी अगोदर सांगितलेलं आहे. त्याला विधी पद्धत आणि निषेध पद्धत असं म्हणतात. मागे एकदा हा विषय येऊन गेला. एखादी गोष्ट नकारात्मक पद्धतीनं सांगणं आणि सकारात्मक पद्धतीनं सांगणं दोन प्रकार असतात. त्याला विधिमुखानं सांगणं म्हणतात आणि निषेधमुखानं सांगणं असं शास्त्रामध्ये म्हणतात. तेव्हा समाधान मिळत कशामुळं नाही हे समर्थांनी सांगताना सुरुवातीला सांगितलं की बाबा रे, नवे पिंड ज्ञाने. मनुष्याला असं वाटत असेल की मी फार मोठा शरीरशास्त्राचा डॉक्टर होईन, शरीरशास्त्र विज्ञानाचा डॉक्टर होईन आणि ते झाल्यानंतर मला समाधान प्राप्त होईल. संपूर्ण शरीराचं विज्ञान समजून घेतलं, अगदी गर्भात असलेल्या अर्भकापासून ते शेवटच्या क्षणापर्यंतचं माणसाचं जे शरीर आहे त्या शरीराच्या अंतर्गत रचना, बाह्य रचना, सर्व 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 गोष्टी समजून घेतल्या म्हणजे शरीर विज्ञानामध्ये संपन्न झाला तरीसुद्धा त्याला समाधानी वस्तू प्राप्त होत नाही. कारण का, तर या शरीरामध्ये समाधान आहे कुठं, त्या समाधानाची जागा कोणती आहे शरीरामध्ये हेच आपल्याला सांगता येत नाही, म्हणण्यापेक्षा समजत नाही. कारण शरीर हे एक दृश्य पदार्थाचं दृश्य वस्तूच आहे. पंचमहातत्व जे आहेत त्या पंचमहातत्वापासून झालेले शरीर आहे आणि समाधान ही जी वस्तू आहे ही ह्या पाच महातत्वापेक्षा वेगळी वस्तू आहे. त्यामुळं ह्या शरीर रचनेमध्ये ती कुठं दाखवता येत नाही. जसं मन शरीरामध्ये कुठं आहे असं जर विचारलं तर आपण काय सांगणार, बाबा शरीरात कोणत्या जागी मन असतं, मनाचं ठिकाण काय आहे शरीरातलं, हे सांगू शकत नाही. काही माणसं म्हणतात मन हृदयामध्ये असतं. हृदय हे शरीरामध्ये दाखवता येतं कुठं आहे ते. आधुनिक विज्ञानशास्त्र जे आहे शरीरशास्त्र, ते हृदयाला रक्त सप्लाय करण्याचं, रक्त पुरवठा करण्याचं यंत्र असं विज्ञानानं म्हटलेलं आहे. शरीराला सर्वत्र रक्त पुरवठा करणारं ते एक प्रकारचं पंप आहे असं त्या ठिकाणी त्या हृदयाचं विश्लेषण केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये मन कुठं आहे, तर हृदयामध्ये मन सांगता येत नाही. मेंदूमध्ये मन आहे असं म्हणावं तर मेंदूमध्ये कोणत्या जागेला कुठल्या ठिकाणी मन आहे हे अजून विज्ञानाला सापडलेलं नाही आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा सापडलेल्या आहेत, पण मेंदूमधली मनाची जागा कोणती आहे हे निश्चित सापडलं नाही. आणि ते जर सापडलं विज्ञानाला तर मग माणसाचं मन हे कळायला फार सोपं जाईल, कुणाचंही मन कोणालाही समजू शकेल. म्हणून ते अजून सापडलेलं नाही आहे. याकरता मन सापडत नाही. तसं समाधान हे शरीर विज्ञानामधून कुठेही शरीरामध्ये आपल्याला सापडणार नाही. म्हणून नवे पिंड ज्ञाने. पुढं समर्थ म्हणतात चला शरीर विज्ञानात सापडत नाही सोडून द्या, तत्वज्ञानाचा अभ्यास केला तर तत्वज्ञानाचा अभ्यास खूप मोठा आहे. तत्वज्ञानामध्ये फिलॉसॉफी असं म्हणतात त्याला, इतका मोठा गंभीर अभ्यास आहे तो की त्या तत्वज्ञानाचे पाश्चात्य तत्वज्ञान वेगळं, आपलं जे काय असणारं सनातन तत्वज्ञान वेगळं, अशी वेगवेगळी तत्वज्ञानाचे भाग आहेत. त्या कोणत्याही तत्वज्ञानाचा मनुष्यानं अभ्यास केला तरी त्याच्यामध्ये समाधान ही वस्तू सापडत नाही त्याला, म्हणजे प्राप्त होत नाही, मिळत नाही. <clears throat> तो ज्ञानी होईल, विद्वान होईल, समाजामध्ये मानमान्यता मिळेल, त्याला आणखीन वेगवेगळ्या प्रकारचं भरपूर धनसंपत्ती मिळेल, तत्वचिंतक म्हणून सगळ्या गोष्टी बाहेरच्या मिळतील, परंतु समाधान नावाची जी वस्तू आहे ती त्या तत्वचिंतनामुळं, त्या तत्वाच्या अभ्यासामुळं ती वस्तू काय प्राप्त होईल असं समर्थ म्हणतात, नाही शक्य होत ते. नवे तत्वज्ञाने. पुढं समर्थ म्हणतात तत्वज्ञानाचाही विषय बाजूला ठेवला तर समाधान काही नवे तान माने. एखाद्या कलेमध्ये, विद्येमध्ये समाधान आहे का? तर जर विचार केला तर कला आणि विद्या हे माणसाला आनंद देऊ शकतात. एखादा गायक असेल तर त्याच्या गाण्याचा त्याला स्वतःला आनंद होतो, त्याचं गाणं ऐकताना दुसऱ्याला आनंद होतो, निमग्न होतात माणसं त्या आनंदामध्ये. पण समाधान ही भूमिका वेगळी आहे. एखाद्या मनुष्यानं सुंदर <clears throat> गायन केलं, सुंदर गायला तर त्यालाही आनंद होतो, ऐकणाऱ्याला आनंद होतो. पण त्या गाण्याचं जर योग्य मानधन मिळालं नाही तर मग समाधान आहे का त्याला? तर ते समाधान तिथं नष्ट होतं त्याचं, म्हणजे ते प्राप्तच होत नाही त्या ठिकाणी. म्हणून नवे तान माने म्हणतात. तान मान म्हणजे गायनातल्या ज्या इतर कला आहेत त्या, नृत्यशास्त्र असेल, गायन असेल आणि कोणतीही कला असेल, पण तीही समाधानकारक होऊ शकत नाही म्हणतात. अंतिम समाधान ज्याला म्हणतात ते ही कलाही देऊ शकत नाही असं समर्थांनी सांगितलंय. पुढे जाऊन समर्थ म्हणतात नवे योग यागे. योगाधिक क्रिया ज्याला अष्टांग योग म्हणतात, यम नियम आसन धारणा ध्यान प्रत्याहार समाधी वगैरे जी काही साधनं आहेत, या अष्टांग योगाच्या साधनानं सुद्धा समाधानाची अवस्था प्राप्त होईल असं नाही. समाधी अवस्थेपर्यंत मनुष्य कसा तरी जर गेला तर समाधीमध्ये अवस्थेत आहे तोपर्यंत तो समाधानी असू शकेल, पण ती अवस्था भंग झाल्यानंतर, समाधीतून उत्थान झाल्यानंतर ते समाधान असेल असं नाही. म्हणून चांगदेव महाराजांच्यासारखी योगी 1400 वर्षे ज्यांनी योगा अभ्यास केला, समाधी ध्यान धारणा केली, समाधीतून उत्थान झाल्यानंतर ते क्रोधिष्ठ होत होते, त्यांना क्रोध येत होता बाहेर आल्यानंतर. तर अशी अवस्था आहे ती. म्हणून समाधान जे आहे ते नवे योग यागे. याग म्हणजे यज्ञ. यज्ञाचे अनेक प्रकार आहेत, पुष्कळ प्रकार आपल्या शास्त्रामध्ये यज्ञाचे सांगितलेले आहेत. कलियुगामध्ये यज्ञ करणं फार कठीण गोष्ट आहे. पूर्वीचे राजे लोक यज्ञ करायचे, सध्याच्या कलियुगामध्ये यज्ञ योग्य यथास्थित करणं सुद्धा करणारे पुरोहितही मिळणं कठीण आहे आणि यज्ञाकरता लागणारा खर्च करणं इतकी श्रीमंती आता कोणाकडे नाही आहे. तेव्हा आणि जरी केलं तरी ते समाधान तितकं मिळेल असं नाही. म्हणून नवे योग यागे नवे भोग त्यागे. मग एकानं असा विचार केला की हे सगळं राहू द्या, आपण सगळ्या भोगांचा त्यागच जर केला तर, म्हणजे विरक्त झालो तर, संन्यास घेतला तर, असं केलं तर समाधान मिळेल का? म्हणून एखाद्यानं जर सर्व भोगांचा त्याग केला तर त्या ठिकाणी अवस्था अशी होते, भोगाचा त्याग हा शरीराने करता येईल आपल्याला, परंतु मन जर भोगामध्ये अडकलेलं असेल तर त्या भोगाच्या त्यागाचा काही उपयोग होत नाही, उलटा आणखीन जरा त्रासाला कारणीभूत होतं ते. एखाद्याला खूप जेवायची सवय आहे, भरपूर जेवण लागतंय आणि त्याला जर सांगितलं की निर्जळी एकादशी कर, तर तो एखाद्या वेळेला जबरदस्तीनं करेल, तो बघूया प्रयत्न करून कसं शक्य होतंय का नाही बघूया म्हणून करेल, परंतु त्या करण्याचा त्याला खूप त्रास होईल. म्हणजे आनंद मिळाला का त्यातनं, समाधान मिळालं का? तर समाधान मिळत नाही. भोगाच्या त्यागामध्ये समाधान मिळत नाही, कारण तो त्याग बाह्यरित्या असतो, अंतःकरणातून त्याग नसतो त्याचा. ज्या गोष्टीचा त्याग मनापासून झालेला असतो त्या त्यागामध्ये समाधान आहे. साधी गोष्ट आहे, लक्षात घ्या, आपल्याकडे 100 रुपये आहेत आणि ते 100 रुपये आपण जर मनानं आपल्या खर्च केले एखाद्या गोष्टी करता तर ते 100 रुपये खर्चच होतात. परंतु आपल्या खिशातून कोणते 100 रुपये चोरून घेतले तरी ते 100 रुपये आपल्याकडून नाहीसे झालेलेच असतात. म्हणजे दोन्ही पद्धतीने ते 100 रुपये आपल्याजवळून गेलेले असतात, ही गोष्ट खरी आहे. पण आपण मनानं ज्यावेळेला ते 100 रुपये खर्च करतो त्यावेळेला आपल्याला त्याचं दुःख वाटत नाही. पण आपल्या खिशातून न कळत कोणी जर काढून घेतले तर मात्र त्या 100 रुपयाचं दुःख वाटतं. हे त्यागाचं लक्षण असं आहे. जबरदस्तीनं केलेला त्याग आपल्या जवळच्या पैशाची झालेली चोरीसारखा आहे. आणि मनानं पैसे खर्च करणं म्हणजे मनापासून त्याग करणं, त्याच्यामध्ये समाधान असू शकतं, पण ते मनापासून त्याग करणं तितकं सोपं नाही. म्हणून नवे भोग त्यागे समर्थ म्हणतात. मग आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे मिळत नाही असं तुम्ही म्हणता, तर समाधान मिळतं कशामुळे नेमकं? तर ते शेवटच्या ओळीमध्ये सांगितलं, समाधान ते सज्जनाचे नियोगे. संत सज्जनांच्या सहवासामध्ये, त्यांच्या संगतीमध्येच जीवाला खऱ्या समाधानाची प्राप्ती होऊ शकते. कारण का? तर ते स्वतः समाधानी असतात, ते कायम तृप्त असतात, ते कायम निर्भर असतात. म्हणून त्यांच्या संगतीमध्ये आपण गेलो तर त्यांच्या संगतीचा गुण आपल्याला लागतो आणि म्हणून आपल्याला समाधान प्राप्त होतं. म्हणून तुकाराम महाराजांनी सुद्धा एका ठिकाणी म्हटलेलं आहे की झाले समाधान तुमचे देखिले चरण, या महात्म्यांचं, संतांचं चरणाचं दर्शन झालं की जीवाला समाधान प्राप्त होतं. किंवा अजून ठिकाणी म्हटले, झाले समाधान पायी विसावले मन. त्यांच्या चरणाच्या ठिकाणी मन जर स्थिर झालं तर त्या ठिकाणी समाधान प्राप्त होतं, त्याला संत संघ असं म्हणतात. म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्यानं बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा दिवसातला काही वेळ सत्संगतीमध्ये घालवावा, संत समागमामध्ये काही आपल्या जीवनातले क्षण घालवावेत, तिथंच खरं समाधान प्राप्त होतं. बाकी ज्ञान हे मिळवावं, ते इतर गोष्टींच्या करता वापरावं, पण समाधानासाठी म्हणून जर आपण काही करायचं असेल तर ती सत्संगती केली पाहिजे, सत्समागम केला पाहिजे, तरच जीवाला समाधानाची प्राप्ती होते, असं समर्थांनी या श्लोकामधून आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा मंडळी, या श्लोकाचं असणारं हे आजचं चिंतन आहे. आपल्याला चिंतन कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.